हर हर महादेव. Shiv Rudra Natural Agro मी तुमचं सर्व शेतकऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. तुम्ही जो माझ्या फेसबुकला, यूट्यूबला जो भरभरून प्रतिसाद दिला, लाईक करून माझा आत्मविश्वास वाढवला, नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी जे प्रोत्साहन दिलं त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा मनापासून आभारी आहे. मी सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचा साधक. आज आपण नातमातीशी भाग 3 यामध्ये शिवामृत या विषयावर आपण चर्चा करणार आहे. शिवामृत कसं बनवायचं, शिवामृतामुळं शेतीला कसा फायदा होतो आणि शिवामृताचा वापर केल्यानंतर ते किती दिवस काम करतं. शिवामृत बनवताना मित्रांनो सुरुवातीला आपण 20 किलो शेण घेतलं, 5 लिटर गोमूत्र घेतलं, त्याच्यानंतर गूळ 1 किलो आणि कडधान्याचं पीठ 250 ग्रॅम घेतलं. तर थंडीचा आणि पावसाळ्यात दिवस असतील तर तूर डाळ आहे ना, त्याचं ते पीठ करून ते वापरायचं थंडीच्या आणि पावसाळ्यामध्ये. त्याच्यानंतर माती एक ओंजळ, हे सगळं आहे ना शेणामध्ये गोमूत्र मिक्स करायचं, कडधान्याच्या पिठाचं पाणी त्या शेणामध्ये मिक्स करायचं, मातीचं पाणी मिक्स करायचं, गुळाचं पाणी त्या ह्याच्यामध्ये मिक्स करायचं शेणामध्ये. नंतर 200 लिटर पाणी ओतून ते ढवळून घ्यायचं, बॅरल पॅक करायचा, सुतळीच्या म्हणजे ते पोत असतं ना साखरेचं वगैरे ते त्यानं पॅक करायचा. रोज ते उघडून सकाळ दुपार संध्याकाळ ढवळत राहायचं, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने ते ढवळायचं आणि 4 दिवस ठेवून 5व्या दिवशी ते जमिनीला ओतून द्यायचं. मित्रांनो 1 एकरासाठी हे 200 लिटरचं शिवामृत हे आपल्याला वापरता येतं. तर काही शेतकऱ्यांचा प्रश्न असतो, झाडाला किती लिटर? झाडाचा आणि जीवामृताचा काही संबंध नाही. जीवामृत हे मातीसाठी वापरायचं असतं. त्याच्यानंतर जेव्हा शिवामृत आपण सोडलं, 1 महिना ते जीवाणू 1 महिना शिवामृत काम करतं शेतीमध्ये, त्या मातीमध्ये 1 महिना जीवामृत काम करतं. तर अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की महाराज आम्ही ते जीवामृत गाळून सोडू का? मित्रांनो तुम्हाला एक माझं मनापासून सांगणं आहे की मी हे स्वतः प्रयोग केलेले आहेत. जे अध्यात्माचं ज्ञान घेतलंय त्या ज्ञानाचा प्रयोग मी शेतीमध्ये करून त्याचा वापर करून उत्पन्न 2 ते 3 पटीने वाढवलंय आणि त्याच ज्ञानाचा वापर करून मी आयुर्वेदिक औषधं तयार करतो शेतीसाठी लागणारी. त्याच्यामुळं हे सगळं प्रॅक्टिकल नॉलेज आहे. हे पुस्तकं वाचून हे असं नाही केलेलं. अध्यात्म हे पुस्तकं वाचून साध्य होत नाही, अध्यात्मामध्ये स्वतः अनुभव घ्यावे लागतात.
तर शिवामृत एक महिना काम करतं, ते जीवाणू एक महिना काम करतात. तर अनेक जणांचा प्रश्न असतो की महाराज जीवामृत शिवामृत आम्ही गाळून सोडू का? तर जगामध्ये ह्युमस कोणच विरघळू शकत नाही, त्याच्यामुळं शिवामृत आणि जीवामृत तुम्ही जर गाळून सोडलं तर त्याचा रिझल्ट शून्य आहे, शून्य. जर आपण शिवामृत सोडल्यानंतर, जीवामृत सोडल्यानंतर म्हणजे गाळून जर सोडलं तर त्याचा अजिबात रिझल्ट येत नाही. मग जर आपल्याला तो प्रयोगच करायचा असेल तर साडीनं गाळून घ्या, ते एका ओळीला होता आणि बाकीचं जीवामृत सगळ्या राहिलेल्या ह्या बागेला ओतून टाका. 2-3 वेळा प्रयोग करा, तुम्हाला स्वतःलाच फरक लक्षात येईल. मी जे सांगतोय ना ते स्वतः अनुभव घ्या आणि मग विश्वास ठेवा. ठीक आहे ना? तुम्हाला म्हणजे लवकर लक्षात पटत नसेल, प्रॅक्टिकल करून बघा. निम्म्या बागेला एखाद्या ओळीला हे प्रॅक्टिकल करा. समजा मी शेतकऱ्याला माझी औषधं खरेदी करायची आहेत तुम्हाला, ठीक आहे, आनंद आहे. तुम्ही ते 10 एकर तुमचा शेवगा आहे, एकराला प्रयोग करा. एकराला 3 वेळा महिन्यात महिनाभर एकराला वापरा किंवा एक डोस वापरा, तुम्हाला फरक पडला. दोन्हीत काय फरक आहे स्वतः खात्री करून घ्या, म्हणजे ते लक्षात येईल. मग त्याच पद्धतीनं तुम्ही अजिबात ते जीवामृत शिवामृत गाळून सोडू नका, त्याचा रिझल्ट येणार नाही. आणि दुसरं एक सांगितलं जातं आपल्याला, जीवामृत शिवामृत किंवा जीवामृत वापरल्यावर मुळी कुजते, म्हणजे असे जे सांगणारे आहेत ना, ते जे असे सांगणारे जे महामानव आहेत ते ॲक्च्युली शेतकऱ्यांची वैरी आहेत. जीवामृतामुळं जी मुळी कुस्ती वगैरे सांगणारे आहेत ना, ते शेतकऱ्यांची वैरी आहेत. त्यांना एकच प्रश्न विचारायचे की तुम्ही खायला शिकल्यापासून भाजी भाकरी हे सगळे जे खाता, त्यानं आतडी वगैरे कधी सडली का तुमची? नाही सडली. मग हे जीवामृत आणि शिवामृत वापरून कसं काय मुळी मुळी कशी कुजल? अहो, ज्या देशी गाईचं शेणापासून आणि गोमूत्रापासून आपण जीवामृत शिवामृत तयार करतो, त्या देशी गाईला सूर्यकेतू नाडी आहे. सूर्यकेतू नाडी म्हणजे सूर्याची ऊर्जा, एनर्जी, इतर चंद्राची एनर्जी, इतर सगळ्या ग्रहांची एनर्जी, ब्रह्मांडातली अजून सायन्सला न सापडलेली ऊर्जा ही सगळी ती देशी गाय खिचून घेते. त्याचा रेडियस 90 मीटरचा आहे. ती एनर्जी मालकाला मिळते, जो सेवा करतो. मालक म्हणजे सेवा करणारा, तो कामगार असू द्या नाहीतर मालक असू द्या, त्या गायची जो सेवा करतो त्याला ती एनर्जी मिळते, कारण त्याचं भावनिक नातं त्या गायीबरोबर जोडलेलं असतं. हे सगळं सायन्स जर्मन शास्त्रज्ञांनी सिद्ध केलेलं आहे. त्या गायीचा रेडियस आहे आपल्याला एनर्जी देण्याचा 90 मीटर.
म्हणजे हे सगळं अध्यात्माचं पूर्वजांनी सांगितलेलं, पूर्वजांनी लिहून ठेवलेलं, पूर्वजांनी प्रॅक्टिकल केलेलं हे ज्ञान आहे. मी काय कुठलं ज्ञान मी मला ती दृष्टी प्राप्त झाली, मी ते ज्ञान तर मला समजलं, मी तुमच्या पुढे मांडलं, असं काही नाही. पूर्वजांनी जे करून ठेवलेलं आहे वेगवेगळ्या ग्रंथात याची रचना आहे. फक्त एक ग्रंथात हे नाही, वेगवेगळे ग्रंथ यजुर्वेद सगळे आपले आहेत ते सगळं वाचून काढलं. एकदा नाही 10 वेळा वाचावं लागतात, त्यावेळेस त्या गोष्टी बारीक सारीक लक्षात येतात, एकावर एक एकावर एक असं अवलंबून आहे. देशी गाईचं तुम्हाला महत्व सांगितलं. देशी गाईचं दूध पिल्यानंतर त्याचे गुणधर्म आपल्यामध्ये येतात. कसे येतात? त्या गाईचं वात्सल्य, त्या वासरापोटी, त्या सांभाळणाऱ्या पोटी जे प्रेम असतं, वात्सल्य असतं. त्या वासराला बघा ना, थोडा धक्का लागायला दिसलं तर गाय कुठनंही पळत येते. आता मी समजा माझ्याकडे गिर गाय आहे, ती लहानपणापासून मी सांभाळली, त्यांना मी सेवा करतो, तर मग त्यांना एक जाणीव आहे. मी त्यांना चरायला सोडलं ना, मी बाजूला बरोबर माझ्या जवळ कोणी येऊन उभं राहिलं तर त्यांना थोडी जर शंका आली की मला काय त्रास होईल, तर त्या म्हणजे त्यांना जाणवलं दिसलं तर ती पळतच येतात. म्हणजे माझ्या बरोबर कोण आहे त्यांना ते अटक करायला, म्हणजे ती भावनिक नातं. मग त्या गायीचं दूध पेल्यानंतर आपल्यामध्ये तशीच एनर्जी, काय म्हणू आपण, ती तशीच एनर्जी आपल्या मनामध्ये तयार होणार. तर तशी एनर्जी का तयार होणार? तर अन्न खाल्ल्यानंतर त्याचा एक भाग शरीराला, एक भाग मनाला आणि एक भाग बाहेर जातो, हे आपल्याला सांगितलं जातं. तसंच ज्या गाईचं दूध पितोय, ज्या प्राण्याचं दूध पितोय, त्याची भावनिक ऊर्जा सुद्धा आपल्या मनामध्ये जात असते. आणि ते शेतीसाठी कसं उपयोग आहे? तर या सगळ्या ग्रहांची एनर्जी त्या शेणामार्फत गेली आपल्या शेतामध्ये. मग आपल्याला परत सांगितलं पूर्वजांनी देशी गाय सांभाळायला शिकवलं, परत कोंबडी पालन करायला शिकवलं, म्हणजे देशी कोंबडी पाळायला शिकवलं, परत आपल्याला मेंढी ती शेळी पाळायला शिकवलं. देशी गायच्या शेणामध्ये अनेक घटक आहेत. देशी गायच्या शेणामध्ये अग्नितत्व आहे, पृथ्वी तत्व आहे, वायू तत्व आहे. कोंबड खतामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत, लेंडी खतामध्ये हे सगळं आहे. न्यूट्रिएंट, मायक्रोन्युट्रिएंट, प्रोटीन, परत तुमचं नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, कुठंच ग्रंथात असलं आढळत नाही. मी म्हणतो आपल्या पूर्वजांना ह्याचं नॉलेज नसेल. जे ग्रह सूर्य म्हणजे ग्रह आहेत, जे तारे आहेत, ज्या त्या ग्रहांचे रंग इथून दिसतात का? ग्रह ते सुद्धा दिसत नाहीत, रंग दिसायचा विषय नाही. मग हे सगळं ज्ञान आपल्या पूर्वजांना कसं मिळालं? त्याचं छोटंसं एक उदाहरण देतो.
आपल्या पुराणामध्ये एक कथा आहे की भगवान विष्णूंनी वराह अवतार धारण केला. वराह अवतार धारण का केला? ते राक्षसाला संपवण्यासाठी. आता राक्षसाचं नाव विसरून गेलो मी. पण त्या राक्षसाला का संपवायचं? तर त्यानं काय केलं होतं की पृथ्वीला उचललं आणि समुद्रात बुडवली. आपल्या पुराणाचा उल्लेख आहे. पृथ्वीला उचललं, समुद्रात बुडवली, त्याच्यामुळे भगवान विष्णूंना वराह अवतार धारण करून त्या राक्षसाला संपवावं लागलं. आता साधं सोपं गणित आहे, पृथ्वीवरच समुद्र आहे, पृथ्वीवरच पाणी आहे, तर ती पृथ्वी उचलून समुद्रात बुडवायची कशी? म्हणजे बाकड कथा आहे. तर आज अमेरिकेला संशोधन वेगळ्या प्रकारचं काहीतरी त्यांचं चाललं असेल. ते संशोधन करता करता त्यांच्या असं लक्षात आलं की सूर्यमालिकेच्या बाहेर एवढा मोठा पाण्याचा प्रचंड साठा आहे, एवढा मोठा समुद्र आहे की अशी पृथ्वी त्या समुद्रामध्ये, त्या पाण्यामध्ये सहज बुडून जाईल. आपल्या पूर्वजांना, आपल्या ऋषीमुनींना किती हजार वर्षापूर्वी हे सगळं कळलं होतं. समजा औरंगाबादला गेला तर ते कैलास मंदिर आहे मित्रांनो. कैलास मंदिराला जर बघितलं तर ते कोरलं, बांधलंय कसं, तर कोरलंय, डोंगरामध्ये कोरलंय, वरून चक्रापासून तळापर्यंत ते कोरत आणलेलं आहे. कसं शक्य आहे ते? आपल्या पूर्वजांनी 5 ते 7 मंदिरं अशी बांधली, रामेश्वर पासून केदारनाथ पासून रामेश्वरम पर्यंत. अंतर 1000 किलोमीटरच आहे, पण त्याच्यामध्ये ती पिंडीची जी रेखांश आहे, म्हणजे नकाशावर जर पॉईंट केला आपण त्या पिंडीला आणि पट्टीनं रेघ मारली तर ते पिंडीला छेदून जातं. म्हणजे एका रेषेत हजारो किलोमीटर अंतर असताना सुद्धा एका रेषेत ती मंदिरं कशी बांधली गेली? सॅटेलाइटचा शोध कधी लागला? होका यंत्राचा शोध लंडनमध्ये 350-400 वर्षापूर्वी लागला, मान्य आहे. हजारो वर्षापूर्वी महादेवाच्या पिंडी महादेवाच्या मंदिरामध्ये स्थापन केलेल्या आहेत. त्या पिंडी दक्षिणोत्तर स्थिर आहेत. मग होका यंत्राचा शोध कधी लागला? हे जे ज्ञान आहे ना, भारताशिवाय कुठंही नाही. सगळे ऋतू भारतातच, सगळे भौगोलिक रचना, सगळे वैविध्य भारतातच. म्हणजे थोडं समजून घ्या. जर आपले पूर्वज एवढे हुशार होते तर त्यांनी न्यूट्रिएंट, मायक्रोन्युट्रिएंट ह्याच्यावर कुठं उल्लेख आहे का? अजिबात नाही. बरं, आपण सजीव सृष्टीत सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात सगळ्यात महत्वाचं कोण आहे आपल्या दृष्टीने? तर आपणच आहे, मानव प्राणी. पैसा असला की किती मोठ्या दवाखान्यात, मग किती मोठ्या दवाखान्यात गेलो तरी कधी नायट्रोजनची सलाईन, फॉस्फरसची सलाईन, पोटॅशची सलाईन, कुठल्या मायक्रोन्युट्रिएंटची, न्यूट्रिएंटची सलाईन लावलेलं कधी बघितलंय का? मग हे जड जड शब्द आपल्या डोक्यावर कसं काय आदळले जातात, कानावर आदळले जातात? म्हणजे बघा ना कसं वाटतंय. म्हणजे शब्द आता शेवाळ्या खायला या आणि मॅगी खायला या, किती फरक आहे. शेवाळ्या खायला या म्हणजे ती गावंढळ वाटते, मॅगी खायला या म्हणलं की जी स्टँडर्ड वाटते. मग हे जी स्टँडर्ड वाटते ना ते आपल्याला काय जाहिरातीच्या माध्यमातून स्टँडर्ड दाखवलं जाते आणि बोलून गेलो आपण. मग मला सांगा तुम्ही, माणसाला पण, अहो माणसाला तर लय गरज आहे ना, म्हणजे सुदृढ राहण्यासाठी हे सगळं करण्यासाठी गरज भरपूर आहे. मग हे का म्हणून वापरलं जात नाही? किंवा बाळ लहान आहे त्याला म्हणजे आपण त्याला खारी खोबरं कचकून खायला घातलं आणि बाळ लय मोठं व्हायला लागलं, जसं आपण डाळिंबाला खायला भरपूर घालतो आणि त्याची साल पातळ डाळिंब वाढायचंय, मग डाळिंब वाढायचंय म्हणून साल पातळ केली पाहिजे, नाहीतर ती डाळिंब क्रॅक होईल. मग आपण बाळाला खारी खोबरं बदाम सगळं खायला घालतोय, मग बाळाची आतली बॉडी हाडं ही मोठं होत्याल आणि त्वचा लहान पडेल, म्हणून त्याला कॅल्शियम बोरनचा डोस आपण देतोय का, त्याला इंजेक्शन करतोय का? आज साधं सोपं गणित आहे, हे आपल्या डोक्यात कसं काय शिरत नाही? तुम्ही बरं का, माझी सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, तुम्ही फक्त माझ्याकडे महाराज म्हणून बघा. तुम्ही जर मला असा तज्ज्ञ म्हणून जर बघायला गेला दृष्टिकोन, त्याला मोठा स्टुडिओ, ती कोट सूट बूट, ही कन्सेप्ट मी काय बोलतोय ना, माझी भाषा साधी आहे, माझी भावना सरळ आणि सोपी आहे. बाकीची पण औषध विकतात, मी पण औषध विकतोय. मी ज्या गुरूंकडून, ज्या साधू संतांकडून पंचतत्वाचं ज्ञान मी घेतलं, ज्यांनी मला ज्ञान दिलं त्यांनी माझ्याकडून एकही रुपया घेतला नाही. त्यांची भावना एकच की ज्ञान पुढे जाऊ द्या, सगळीकडे पसरू द्या, आणि त्याच भावनेनं हे ज्ञान देण्याचा मी प्रयत्न करतोय. त्याच्यातून तुम्ही प्रॅक्टिकल करा, काय शंका अडचणी असतील तर ते विचारा, पण हे ऐकून समजून घ्या की कसं महाराज आहे, ती कसं ती बाकीचं सेटअप आहे, ती बोलण्याची पद्धत महाराजांची, ती स्टँडर्ड शब्द नाहीत, हे डोक्यातनं पहिल्यांदा काढून टाका. साध्या सोप्या भाषेत हे समजून घ्या. डोस आहे का नाही? शेतकऱ्यांना ती विचारतो की का म्हणून तुम्ही फवारणी करताय? अहो महाराज ते खायला भरपूर घातले आणि ती आता फळ फुगल, पोटॅश सोडले मग फळ फुगल, आणि फळ फुगलं म्हणजे ती क्रॅक होईल बघा. आणि मग इकडे बाळाला खारी खोबरं बदाम सगळं काजून देशी गाईचं दूध कचकून तूप आहे, आणि मग ती हाडं ही मोठी झाली, बाळाची त्वचा फाटेल की हाडं बाहेर येतील की, असं का आपल्या ध्यानात येत नाही? अहो डाळिंबाचं झाड, शेवग्याचं झाड, एखाद्या लहान बाळाची आई ही सजीव आहेत, यांच्यात काहीही फरक नाही. यांच्यात कसा फरक असू शकतो? ती सजीव आहेत, त्यांनाही भावना आहे, त्यांनाही मन आहे. त्यांना रागानं पाणी घातलं, त्यांना शिव्या देत पाणी घातलं तर त्यांची वाढ कशी होती बघा, आणि प्रेमानं पाणी घातल्यावर कशी वाढ होती बघा. हे सायन्स सांगतंय, अध्यात्माचं जाऊन द्या, पण हे सायन्स सुद्धा सांगतंय. मग हे सगळं जर असं सजीव असेल, ती काय यंत्र आहे काय? घाल पोटॅश, फुगव फळ, घाल कॅल्शियम, घाल बोरान आणि ती कळस करत साल पातळ. अहो असं कुठं असतं का? किती म्हणजे आपण तर किती येड्यात काढणार आणि किती काढू द्या, आपण किती येड्यात निघायचे आपला पण प्रश्न आहे ना. आपण थोडा आपल्याला अभ्यास न करता सगळं मिळलं पाहिजे. अहो प्रत्येक गोष्टीला काहीतरी मिळवण्यासाठी कशातरी त्याग करावा लागतो. अभ्यास करायचा असेल तर वेळेचा त्याग करावा लागतो, खेळण्याचा त्याग करावा लागतो. म्हणजे कुठल्या तरी गोष्टीचा त्याग केल्याशिवाय आपल्याला दुसरी गोष्ट मिळत नाही. या ड्रममधनं मला पेट्रोल आणायचं, मग ड्रममधलं 5 लिटर पाणी वाचल्याशिवाय त्या ड्रममध्ये दुसरं 5 लिटर पेट्रोल भरेल का? नाही भरणार. म्हणून काहीतरी पहिले रिकामं करावं लागतं, मग दुसरं घेता येतं. हा निसर्गाचा नियम आहे. आलं लक्षात? म्हणजे मला सांगायचं काय ते लक्षात आलं का? मग आता परत येऊ आपण. हे लक्षात घेतलं का? हे पंचतत्व वगैरे हे कसं काम करतं? ऍक्च्युली आपल्या पूर्वजांनी एवढं प्रचंड ज्ञान असून हे नायट्रोजन बाकीचे भानगडी हे असलं काय आपल्याला सांगितलं नाही. आपल्याला काय सांगितलं? देशी गाय पाळ, कोंबडी पाळ, शेळी मेंढी पाळ, ह्याला शेतीसाठी आणि स्वतःच्या आरोग्यासाठी अतिशय लाभदायक आहे. मग आपल्याला वाटलं की हे अतिशय लाभदायक आहे म्हणजे कापा आणि खावा, काप दर कोंबडी की कापण खा, लाभदायक आहे. दर बोकड की कापण खा, लाभदायक आहे. अहो आपला जन्म कशासाठी झालाय? आपला जन्म सजीव म्हणून झाला, बरोबर? आपला जन्म शाकाहारी प्राण्यात झाला. आपण कसं तोंडानं पाणी पितो, शाकाहारी प्राणी तोंडानं पाणी पितात म्हणजे असं ओढून तोंडाला ग्लास लावून असं, आणि मांसाहारी प्राणी असं जिभेनं पाणी पितात. आपलं वर्गीकरण जर शाकाहारीत केलंय तर आपल्या काही इंद्रियाचं चोचलं पुरवण्यासाठी आपण मांसाहारी, पण जाऊन द्या ती भाग वेगळा. मग ती पूर्वजांनी शिकवलं काय ना आपण शिकलो काय? हे देशी गाय, त्याचं शेण गोमूत्र, कोंबड खत, जगात सगळ्यात NPK कोंबड खतात आहे, पण उल्लेख कुठं आहे का त्याचा? नाही, म्हणजे पुराणात. मग ते पूर्वजांनी आपल्याला लिहून ठेवायला पाहिजे सगळ्यात जास्त NPK ह्याच्यात आहे. मेंढी लेंडी खत. तर कसं आहे मित्रांनो, धरून चला, शेवग्याची बाग आहे आपली. शेवग्याच्या बागेमध्ये पाऊस पडला समजा, तर शेवग्याच्या बागेमध्ये पाणी साठलं थोडंफार, किंवा जास्त पाऊस झाला. जास्त पाऊस झाल्यावर काय होतं, बुरशी वाढली, फुलं गळून गेली, सेटिंग झालेल्या शेंगा गळून गेल्या, डाळिंबाची कळी असली डाळिंबाची कळी गळून गेली. आपण काय करतो, हे अमक्या अमक्या बुरशीनाशक आण, अमकान फुल गळूनी, कळी गळूनी म्हणून आपण औषध मारायला सुरुवात करतो. ऍक्च्युली काय होतं, जलतत्व म्हणजे सर्दी झाली आपल्याला, सर्दी झाली, सर्दी झाली म्हणजे काय झालं, जलतत्व वाढलं. आता मला सर्दी झाली, मग मी काय करणार, जलतत्व माझ्या शरीरातलं वाढलं, मग जलतत्वाला क्रॉस काय तर अग्नितत्व. मग अग्नितत्व वाढवण्यासाठी मी काय करणार, गोमूत्र पिणार, तुळशीचं ड्रॉप गरम पाण्यात टाकून पिणार, गरम पाणी सारखं पिणार. गरम पाणी का तर ते अग्नितत्व वाढवतंय. आलं लक्षात? मग वेगवेगळ्या प्रकारचं प्राणायाम करून ते अग्नितत्व शरीरातलं वाढ होणार, ॲटोमॅटिक जलतत्व कंट्रोल आलं. आलं लक्षात? मग तसं पाऊस पडल्यानंतर जलतत्व वाढलं, जलतत्व वाढल्यानंतर आपण शेतीसाठी काय केलं पाहिजे? वायुतत्व आणि अग्नितत्व, वायुतत्व आणि अग्नितत्व वाढवलं गेलं पाहिजे, म्हणजे जलतत्व कंट्रोल येईल. पाऊस पडल्यावर जलतत्व वाढलं, अग्नितत्व आणि वायुतत्व वाढवलं, जलतत्व कंट्रोल येईल. जलतत्व कंट्रोल आणायचं म्हणजे अग्नितत्व कसं वाढवायचं? अग्नितत्व जीवामृत शिवामृत जर आपण सोडलं, जमीन भुसभुशीत होती, जमीन भुसभुशीत झाली, हवा खेळती राहते, हवा खेळती राहिली, ऊन पडलं, प्रकाश डायरेक्ट ऊन पडलं म्हणजेच अग्नितत्व मिळलं असं काय नाही, इनडायरेक्ट सुद्धा अग्नितत्व मिळतं. अग्नितत्व सूर्याची एनर्जी, अग्नितत्व म्हणजे पेटवा शिकुटीन घाला जाळ, आणि ती जाळ लागला की त्याला अग्नीपासून जी ऊर्जा मिळती त्याला अग्नितत्व. अग्नितत्व म्हणजे ऍक्च्युली असं आग नाही. मग अग्नितत्व मिळवायचंय आपल्याला, अग्नितत्व वाढवायचंय. मग अग्नितत्व कसं वाढवणार? जीवामृत सोडलं, जीवामृत सोडल्यानंतर काय होतं, हवा खेळती राहती, हवा खेळती राहिली, पाण्याचा निचरा होऊन जातो, पाण्याचा निचरा होऊन जातो, होलं पडत्यात चाळणीसारखी 2-2 3-3 5-5 mm ची होलं खाली पडली की चाळण तयार होती जमिनीची, त्यात हवा खेळती राहिली, हवा खेळती राहिली की हवाचं त्या मातीचं घर्षण झालं की अग्नितत्व तिथं निर्माण झालं, मुळीनं पाणी घ्यायला सुरुवात केली, तिथं घर्षण झालं की अग्नितत्व निर्माण झालं. अग्नितत्व फक्त पृथ्वीवर 4% आहे, सजीव सृष्टीला 4% गरज आहे, 4% अग्नितत्व बॅलन्स झालं की तुमची शेवग्याची शेंग गळत नाही, काय नाही काय नाही, त्याची पूर्वतयारी आधीच. पावसाळा यायचं म्हणलं की जीवामृताला सुरुवात करायची, पाणी भरपूर सोडायचं आणि ते अग्नितत्व ऑटोमॅटिक तुमच्या जमिनीमध्ये बॅलन्स झालं तर आपला विषय मिटला. आपल्याला त्रास आहे का? नाही. आपण काय केलं, अग्नितत्व वाढवलं, वायुतत्व वाढवलं, जलतत्व कंट्रोल आलं. ह्याच पद्धतीनं आपण स्वतः सुद्धा आयुष्य जगतो. सजीव सृष्टी ही 5 तत्वावर चालते. कमी जास्त तत्व झाले की वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण होतात. गुडघं दुखत्यात, सांधं दुखत्यात, मणका दुखतोय, पृथ्वी तत्व इनबॅलन्स झालं. मग पृथ्वी तत्व इनबॅलन्स झालं का झालं? तर आपण प्रत्येकानं आपापल्या घरात फरशी टाकली, पृथ्वी तत्वाचा डायरेक्ट संपर्क आपल्याला येत नाही. पृथ्वी तत्व प्रतीक म्हणून माती आहे, त्याच्यावर आपलं चालणं होत नाही, पृथ्वी तत्व इनबॅलन्स झालं. पूर्वजांनी आपल्याला शिकवलं होतं माठातलं पाणी प्या, आपल्याला सांगितलं होतं चुलीवर स्वयंपाक करा. चुलीवर स्वयंपाक केल्यानंतर ती कशा पद्धतीने, तर मातीची भांडी होती, पृथ्वी तत्व त्याच्यामुळे आपल्याला मिळायचं, आपण आरोग्य चांगलं राहतं एवढंच. पण ऍक्च्युली ती गोष्ट होती. तर आता निर्माण काय झालं की आपण स्वयंपाक करत असताना गॅसवर करायला लागलो. चुलीवर स्वयंपाक करत असताना चुलीच्या स्वयंपाकाची पद्धत कशी होती, देशी गायच्या शेणाची गौरे किंवा ती पोटी म्हणतो आपण, ती पोटी आपण स्वयंपाक करताना वापरत होतो. तर ती पोटीमध्ये काय आलं, अग्नितत्व आलं, वायुतत्व आलं आणि पृथ्वी तत्व आलं. या तिन्ही तत्व म्हणजे जास्त या तत्वांचा वापर करून आपण देशी चुलीवर स्वयंपाक करत होतो. साधं सोपं गणित आहे. हे पूर्वजांनी कसा अभ्यास केला? तत्वावर अभ्यास केला. पूर्वजांनी काय आपल्याला सांगितलं नाही की चुलीवर स्वयंपाक असं तसं शेणाच्या हेनं करा. कशासाठी सांगितलं? तर तत्वाचा बॅलन्स होण्यासाठी. तर हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तत्वांच्या लक्षात घेऊन आपल्याला शेतीमध्ये पाऊल टाकणं गरजेचं आहे. मित्रांनो, शेतीचं उत्पन्न दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्ही प्रॅक्टिकल स्वतः करा. जिथं अडचण येईल तिथं माझ्याशी संपर्क साधा. नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला असेल. थोडं टेक्निकल नॉलेज मला कमी आहे, फेसबुक कसं वापरायचं, युट्यूब हे सगळं थोडा अभ्यास कमी आहे. 2014 पासून मी या क्षेत्र सोडले आणि आध्यात्मिक क्षेत्रात वळवले, त्याच्यामुळे थोडासा अभ्यास कमी आहे, थोडंसं समजून घ्या. आणि जे मला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. जिथे जिथे अडचण येईल तिथं तिथं तुमचा महाराज तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहील. हर हर महादेव.